देशातील हिंदूंपासून पूर्णपणे दुरावलेल्या विरोधी पक्षांनी आता थेट जाहीरनाम्यातून मुस्लिमांचे लांगूलचालन सुरू केले आहे. विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला काँग्रेसचा विरोध समजून घेता येईल, पण हा विरोध हिंदूंवर काढायचा आणि त्यासाठी मुस्लिम धार्जिणे धोरण स्वीकारायचे हा कुठला न्याय, असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. कारण काँग्रेसने या जाहीरनाम्याला न्यायपत्र असे म्हटले आहे. मात्र या उरफाट्या न्यायामुळे काँग्रेस पक्ष जास्तच गाळात जात आहे, याची नेत्यांना कल्पना आहे की नाही? गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्ष देशहित डोळ्यासमोर ठेवून अनेक धोरणे राबवत आहेत. त्या प्रत्येक गोष्टीला विरोध करण्याचे तंत्र काँग्रेसने अवलंबले आहे. त्यामुळे त्यांचा जाहीरनामा हा पूर्णपणे मुस्लिमांच्या बाजूने झुकला आहे, किंबहुना त्यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला आहे. या जाहीरनाम्यात मुस्लिमांचे तुष्टीकरण किंवा लांगूलचालन करण्याचा मोठा प्रयत्न झाला आहे. मुस्लिम पर्सनल लॉ हा कायदा आणण्याचे एक भयानक षडयंत्र या जाहीरनाम्यात कबूल करण्यात आले आहे. मुस्लिमांच्या मतांसाठी काँग्रेस कोणत्या थराला निघाली आहे हे कर्नाटकच्या निवडणुकीत अनुभवले होते. तोच पॅटर्न म्हणजे आत्मघातकी गेम प्लॅन आता लोकसभेच्या निवडणुकीत राबवण्याचे कारस्थान काँग्रेस करते आहे. याकडे गांभीर्याने पाहायला हवे. भारतीय संस्कृती नामशेष करण्याचा विडाच जणू काँग्रेसने उचलला आहे. हे मुद्दे इटलीच्या संस्कृतीमधून आलेत की काय, अशी शंका घेण्यास मुळीच हरकत नाही. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर प्रहार करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले आहेत की स्वातंत्र्य चळवळीच्या काळात आलेली काँग्रेस काही दशकांपूर्वी संपली असून आजच्या काँग्रेसकडे देशाच्या हिताची धोरणं आणि देशाच्या विकासासाठी दृष्टी नाही. काँग्रेसच्या सध्याच्या जाहीरनाम्यामुळे हे सिद्ध झालंय की आजची काँग्रेस ही देशाच्या आशा आकांक्षांपासून पूर्णपणे तुटली आहे. विरोधकांची india आघाडी ही अस्थैर्य आणि अनिश्चितता यांचे दुसरे नाव झाले असून स्वातंत्र्य चळवळीत मुस्लिम लीगची विचारसरणी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात दिसून येत आहे. काँग्रेसचे हे न्यायपत्र म्हणजे लबाडी असून दीर्घकाळ सत्तेत असलेल्या पक्षाला देशातील जनतेला न्याय देता आला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हमी एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या आघाडीचा खोटेपणा आहे. सत्तेवर असताना याच काँग्रेसने यातील एकही आश्वासन पूर्ण केले नव्हते. सनातन विरोधी द्रमुकच्या जाहीरनाम्यातील बहुतांश आश्वासने काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आहेत. ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची मालकी ठाकरे आणि पवार कंपनीच्या हातातून गेली आहे, त्याचा धसका घेत पक्षांतर कायद्यात बदल करण्याचे आश्वासन सुद्धा काँग्रेसने दिले आहे. काँग्रेसने दोन हजार चौदा तसेच दोन हजार एकोणीस मध्ये दिलेली आश्वासनच कायम ठेवली आहेत. काँग्रेसने गेली कित्येक दशकं गरिबी हटावचा नारा देत सत्ता उपभोगली, पण देशातील गरिबी काही दूर झाली नाही. बेरोजगारी, गरिबी आणि महिलांना आरक्षण हे विषय कायमच काँग्रेसच्या अजेंड्यावर होते, आजही आहेत. मात्र प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी गेल्या दहा वर्षात भाजपने बहुमतातील सरकार स्थापन केल्यानंतर प्राधान्याने केली आहे.
देशातील एक मोठा वर्ग गरिबीतून बाहेर आल्याचे नुकतेच जागतिक बँकेने जाहीर केले आहे. तसेच महिलांना संसद तसेच विधानसभांमध्ये आरक्षण देणारा कायदाही भाजपने संमत केला आहे. आत्मनिर्भर भारत, लखपती दीदी, मुद्रा योजनेच्या माध्यमातून भाजपने देशातील युवा तसेच महिलांना स्वावलंबी केले आहे. याचे लाभार्थी कोट्यावधींच्या संख्येने आहेत. सनातन विरोधी द्रमुक प्रमाणेच काँग्रेसनेही मुस्लिम समाजासाठी भरघोस आश्वासनं दिली आहेत. काँग्रेसी कारभार हा मोफत या शब्दांभोवती फिरतो आहे. गरिबी हटावचेच प्रतिबिंब या जाहीरनाम्यात दिसत आहे. प्रत्यक्षात कितीतरी कोटी भारतीय गेल्या दहा वर्षात गरिबीतून बाहेर पडले. भाजपच्या देश विकासासाठीच्या योजनांनाच मुठमाती देण्याचे धोरण काँग्रेसने आखलेले दिसते, ही फार धोकादायक बाब आहे. काँग्रेससह माकपनेही प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात मुस्लिमांचे लांगूलचालन करण्यात आले आहे. सनातन विरुद्ध द्रमुकने काही दिवसांपूर्वी जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यातील बहुतांश मुद्दे काँग्रेससह माकपच्या यादीत आहेत. म्हणजेच देशद्रोही शक्तींनी एकत्र येत भारत विरोधी धोरणे या निमित्ताने आखली आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. त्याचवेळी माकपने सुद्धा आपल्या जाहीरनाम्यात केंद्र सरकारने लागू केलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस रद्द करणे, शिक्षण तसेच खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये जातीनिहाय आरक्षण लागू करणे अशी घातक आश्वासनं दिली आहेत. दहशतवाद तसेच देशद्रोही गुन्हेगारांविरोधात वापरले जाणारे कायदे रद्द करणे, सी ए ए रद्द करणे, यू ए पी ए भ्रष्टाचार विरोधी कायदा, मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा यामध्ये बदल करण्याचे आश्वासन सुद्धा यांनी दिले आहेत. ईडी सारख्या तपास यंत्रणांचे अधिकार काढले जातील असं देखील म्हणण्यात आलं आहे. तुष्टीकरणाचे राजकारण हाच माकप आणि काँग्रेसी जाहीरनाम्याचा आत्मा आहे. जातीय जनगणना करण्याचे आश्वासन म्हणूनच काँग्रेससह माकपनेही दिले आहे. दोन्ही पक्ष जातीय भेदभाव दूर करू असे सांगत आहेत. एकीकडे जातीय भेदभावाला चालना देणारी जातीय जनगणना करू म्हणायचे आणि दुसरीकडे जातीय भेदभाव रोखण्याचे आश्वासन द्यायचे, अशी ही दुतोंडी काँग्रेसी नीती आहे. भारताचे प्रभावी परराष्ट्र धोरण हे गेल्या दशकाचे वैशिष्ट्य ठरले आहे. मात्र आता काँग्रेससह माकपने सुद्धा ते नव्याने आखण्याची गरज अधोरेखित केली आहे. पॅलेस्टिनियनना बळ देणारे आणि इस्रायलवर निर्बंध घालणारे धोरण माकप आणि काँग्रेस आखत आहेत. माकपने चीनशी संबंध चालना देण्याचे आश्वासन दिले आहे. एकूणच काय तर देशद्रोही धोरणांना चालना देणारा, अल्पसंख्याकांचे लांगूलचालन करणारा हा जाहीरनामा आहे. या पक्षांच्या राष्ट्रविरोधी विचारांचे लख्ख प्रतिबिंब जाहीरनाम्यात उमटले आहेत. या पक्षांना मतदान म्हणजे देशाला असुरक्षित हातात देण्याचा प्रकार आहे, असेच हे जाहीरनामा ठळकपणे सांगत आहे.